साठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, हनुमंत घाट कोणत्या ठिकाणी आहे किंवा कोणत्या ठिकाणी दोन ठिकाणाच्या दरम्यान आहे? ए कोल्हापूर ते कुडाळ, बी रत्नागिरी ते रायगड, सी महाड ते महाबळेश्वर, डी कराड ते चिपळूण. उत्तर आहे ए कोल्हापूर ते कुडाळ. पुढचा घाट पाहूया, थळघाट कुठून कुठपर्यंत आहे याचे पर्याय पहा, उत्तर सांगा. ए मुंबई ते पुणे, बी नाशिक ते मुंबई, सी मुंबई ते अहमदनगर, डी पुणे ते रायगड.